pavbhaji तर बऱ्याच जणांची फेवरेट आहे, परंतु हेही विसरून चालणार नाही की pavbhajiसोबत खाल्ले जाणारे पाव हे मैद्याचे असतात. pavbhajiची प्रोसेस थोडीशी वेळखाऊ असल्याने रोज रोज आपण ती बनवायलाही बघत नाही. आज तुमच्यासाठी मस्त pavbhaji parathaची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी पौष्टिक आणि मुलांना रोज सुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता एवढे चविष्ट आणि मस्त हे पराठे लागतात. सेम pavbhajiसारखी टेस्ट या पराठ्यांची लागते. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि रोज बनवून खाऊ शकाल एवढे हेल्दी हे पराठे आहेत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Tasty Momentsवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये साधारणतः कपाच्या मेजरमेंटनी 1.5 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप उपलब्ध नसेल तर वरण खायच्या वाटीने 1.5 वाटी तुम्हाला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये असा एक उकडलेला मोठा बटाटा किसून घेऊया. आता pavbhaji paratha असल्याने pavbhajiसाठी जे साहित्य लागतं ते आपण याच्यामध्ये घालूया. अगदी बारीक बारीक कट केलेली थोडीशी शिमला मिरची, अगदी बारीक फाईनली चॉप केलेले थोडेसे टमाटर मी याच्यामध्ये घातलेले आहे. अर्धा वाटीलाही थोडं कमी असा किसलेला गाजर आपण याच्यामध्ये घालूया. अगदीच बारीक बारीक चिरलेला थोडासा कांदा सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर ह्या सगळ्या भाज्या तुम्ही बारीक चॉप करून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अर्धा वाटीला थोडं कमी मी पनीर ग्रेट करून अगदी बारीक करून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, उपलब्ध असेल तर घालू शकता. त्याच्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि आलं कुटून त्याची अशी पेस्ट घातलेली आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक कट करून घातलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मस्त भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चिली फ्लेक्स घेतलेले आहे 1 चमचा. त्याच्यानंतर pavbhaji paratha असल्याने 1 चमचा मी पावभाजी मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट घालूया आणि आता चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी चिमूटभर हळद याच्यामध्ये घालूया आणि सगळं जिन्नस आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला आपण जसं पोळी तयार करताना किंवा पराठा तयार करताना डो तयार करून घेतो तसं आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. सगळं साहित्य व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स केल्यानंतरच जर लागत असेल तरच आपल्याला अगदी थोडं थोडं असं तळहातावर पाणी घेऊन आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्णपणे आपण गव्हाच्या पिठाचा वापर केल्याने हे पराठे तेवढेच पौष्टिक तयार होतात. आता या ठिकाणी अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध तांदळाचं पीठ असंही तुम्ही घेऊ शकता. पीठ असं मळून झाल्यानंतर थोडंसं वरून तेल लावायचं आहे आणि तेलाने चांगला हा गोळा ग्रीस करून घ्यायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हा भिजवलेला गोळा थोडासा मुरेपर्यंत साईडला ठेवून द्यायचा आहे. नंतरच याचे पराठे लाटायला आपल्याला घ्यायचे आहेत. अगदी खमंग हे पराठे खायला लागतात. थोडासा मोठाच असा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तळहातावर चांगलं त्या गोळ्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. या अगोदर तुम्ही हा पराठा कधी घरी ट्राय केलाय का ते नक्की मला कमेंट करून सांगा. हा पराठा लाटण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे. तर पिठाच्या गोळ्याला आपण कोरड्या पिठामध्ये असं डीप करून घेतल्यानंतर अगदी थोडीशी छोटीशी अशी याची चपाती लाटून घ्यायची. नंतर याला आपण असं पूर्णपणे तेलाने ग्रीस करून घ्यायचं.
आतल्या बाजूने आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्यानंतर परत आपल्याला ही जी चपाती छोटीशी लाटलेली होती अंदर तेल लावून घेतल्यानंतर परत याचा असा तळहातावर गोल गोल करत त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि परत कोरड्या पिठामध्ये त्याला डीप करून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. असं पिठाच्या गोळ्याला आतमधून तेल किंवा तूप लावल्याने मस्त पराठा आतपर्यंत व्यवस्थित शिजतो आणि मस्त खमंग असा तो पराठा भाजला जातो आणि खायला सुद्धा चविष्ट आणि मस्त खमंग हा पराठा लागतो. त्याच्यानंतर असा आपल्याला पराठा याचा थोडासा जाडसरच लाटून घ्यायचा आहे. इकडे पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हा पराठा आलटून पालटून दोन्ही साईडने व्यवस्थित मस्त छान खमंग भाजून घ्यायचा आहे.
थोडासा जास्तच वेळ हा पराठा शेकायला लागतो, त्याच्यामुळे हा पराठा शेकताना अगदी घाई करायची नाही. एका साईडने चांगला भाजल्यानंतर त्याला पलटवून घ्यायचं आणि तेलाने असं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. असं आलटून पालटून पराठ्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. खूप हाय फ्लेमवरही आपल्याला हा पराठा भाजायचा नाही, अन्यथा तो वरून वरून करपल्यासारखा दिसेल, परंतु आतमधून तो शिजणार नाही. त्याच्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आलटून पालटून असं आपल्याला या पराठ्याला शेकून घ्यायचं आहे. अगदी पौष्टिक असा हा पराठा तयार होतो, कारण याच्यामध्ये आपण बऱ्याच भाज्यांचा वापर केलेला आहे, ज्या भाज्या मुले खायचा कंटाळा करतात. मुलं टिफिनमध्ये पोळी भाजी दिली तर कंटाळा करतात खायचा, फिनिश करत नाही. तर तुम्ही त्यांना असा हा मस्त pavbhaji paratha बनवून देऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालू शकता अगदी बारीक चॉप करून, त्याच्यामुळे भाज्या न खाणारे सुद्धा हा पराठा अगदी आवडीने खातील. रोज मुलांना टिफिनला दिला तरी तेवढाच चविष्ट आणि मस्त हा पराठा लागतो आणि तेवढ्याच आवडीने मुले हा पराठा खातील. मुले तर मुले काय, मोठे सुद्धा आवडीने खातील असा हा pavbhaji paratha अगदी पौष्टिक असा पराठा हा बनून तयार होतो. पावभाजी लवर्ससाठी हा पावभाजी पराठाही एक मस्त डिश आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.